कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
राष्ट्रवादीचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी चिपळूण दौऱ्यावर येणार असल्याने त्यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती आमदार शेखर निकम यांनी दिली आहे.
कसा दौरा स्वरूप असणार आहे?
दादांचा दौरा एकवीस तारखेला दुपारी तीन वाजता येणार आहे. तीन नंतर सावर्डा नाही, आता इथे चिपळूणमध्ये अशी जागा नाही की चिखल असल्यामुळे थोडीशी अडचण आहे, त्यामुळे सावर्ड्याला हेलिपॅड आपण केलं आहे. सावर्ड्याला पहिलं स्वागत होईल, त्यानंतर पॉवर हाऊसला होईल, त्यानंतर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून तिथून आपली भव्य अशी बाईक रॅली निघणार आहे, ज्यामध्ये तरुण कार्यकर्ते यांचा सहभाग खूप युवक काँग्रेसच्या माध्यमातून असणार आहे. आणि ती बाईक रॅली गेल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन आता उभारलेल्या सगळ्याची पाहणी करून छत्रपतींना पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर पुढे देखील बैरीच्या इथं जाऊन दादा सभास्थानी येतील. सभेच्या ठिकाणी रितसर पद्धतीने आपली सभा होईल आणि त्यानंतर काही
राष्ट्रवादीचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शनिवारी सावर्डे आणि चिपळूण येथे येणार असल्याने ते व्यापारी, रिक्षावाले, वकील यांसह जनतेला भेटणार असल्याची माहिती आमदार शेखर निकम यांनी पत्रकारांबरोबर बोलताना दिली आहे. याच दरम्यान मोठे पवार म्हणजेच शरद पवार हेही चिपळूण दौऱ्यावर येणार असल्याने आपण त्यांना भेटणार का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला. आमदार शेखर निकम म्हणाले की शरद पवार माझे दैवत आहेत, परंतु हा त्यांचा राजकीय दौरा असल्याने मी त्यांना भेटणार नाही असं ते म्हणाले.
काय चाललंय त्यासंबंधी एक तिथे होईल, पाहणी होईल. आणि मग सात वाजल्यानंतर माटे सभागृहामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी होतील, त्यांच्याशी चर्चा होईल. त्यानंतर ज्या ज्या लोकांना दादांशी भेटायचं आहे, उदाहरणार्थ काजू उत्पादक, आंबा उत्पादक शेतकरी आहे, काही शेतीच्या पीक विम्याच्या संबंधी काही अडचणी आहेत, काही इतर प्रश्न आहेत, ज्याबरोबर आपल्याला माहिती आहे की ब्ल्यू लाईन रेड लाईनशी निगडीत असेल, आपल्या इथं ज्या जे काम करायचं आहे जलसंपदाच्या माध्यमातून त्यासंबंधी असेल, व्यापारी वर्गाचे असेल, डॉक्टर वर्गाचं असेल किंवा वकिलांचे काही प्रश्न असतील किंवा रिक्षावाल्या संघटनेचे काही विषय आहेत, विशेषतः आर टी ओशी निगडीत आहेत काही विषय, ह्यांना ज्यांना भेटायचं त्यांची सगळ्यांना मी भेट घालून देणार आहे की जेणेकरून हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करून आणि मुक्काम करून दादा सकाळी निघून जातात.
अ, एकाच वेळी काका पुतणे चिपळूणमध्ये येत आहेत. अ, शरददादा पवार हे आपल्याकडे बावीसला मुक्कामी आहेत. त्यांचं स्वागत स्वागताला तुम्ही जाणार का? तेवीसला जाहीर सभा आहे, काय सांगा?
नाही, आदरणीय पवार साहेब हे आमचं दैवत आहे आणि ते मनात तथा आहेत, त्यामुळे आम्ही तिथं जाऊन काय जाण्याचा
बावीसला चिपळूणला आहेत, मुक्कामी आहेत.
नाही, हा ते आता येणार आहेत ते निव्वळ पक्षाच्या समोरच्या उमेदवाराशी निगडीत, समोरचा आहे त्यांचा कोण ठरेल तो उद्या ज्यांच्यामध्ये त्याच्या प्रचाराच्या निमित्तानेच येणार आहे. इतर कुठच्या कार्यक्रमाला असते तर निश्चितपणे जाऊन मी भेटलो असतो.
दोन्ही अजितदादा असतील, शरद पवार असतील, हे राजकीयदृष्ट्या विधानसभेची तयारी करण्यासाठी इकडे येत आहेत असं दिसतंय, काय सांगाल?
शंभर टक्के ना. आता शेवटी जो तो आपापल्या पद्धतीने करणारच ना प्रचार. आता त्यामध्ये जे सोडून गेले त्यांच्यात तिथे पवारसाहेब निश्चितपणे येणार, ते काय आपण गृहीतच धरलं. फक्त एवढं आता दहा मंत्री पण आहेत, त्यांच्या मागे लागायच्या.
काल पक्षनिरीक्षक बबन तनावजे असे म्हणाले की संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, काही जे सोडून गेले आहेत ते पुन्हा येऊ शकतात, असं असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
आता त्यांनी काय म्हटलं याच्यावर मी उत्तर द्या द्यावं असं काही अपेक्षित नाही. त्यांनी काय म्हटलं असेल तो त्यांचा विषय आहे, पण संभ्रम कोणाकडून निर्माण करत असेल तर त्यांनी ते सांगावं. त्यांनी हे अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा जर बाऊ करून संभ्रम असेल असं वाटत असेल तर आता काय त्यांच्या ह्याची आहे, माझ्या काय नाही.
कुठेतरी आता प्रशांत आतवांचं पारडं जड दिसते, कारण इकडे आपण बघतोय तर पहिल्यांदा शरद पवार साहेब तुमच्या पक्षप्रवेशानंतर शरद पवार साहेब इथे सभा घेतात, काय सांगा?
ओ, ज्यावेळी विरोधी पक्षाचे ज्यावेळी आपण भूमिका वेगवेगळी घेतल्यानंतर त्या त्या पक्षाचे प्रमुख लोक निश्चितपणे येणार आहेत ना. जो तो आपापला पक्ष वाढवायलाच बसलाय ना. हे काय सार्वजनिक काय हे नाही ना, पक्ष संघटना वाढवायला प्रयत्न करणारच आहे. त्यामुळे त्यामध्ये वेगळं वाटायचं किंवा हे नाही ना, त्या दोन भिन्न गोष्टी आहेत. राजकीय गोष्ट भिन्न आहे, वैयक्तिक गोष्ट भिन्न आहे.
सर, तरी सुद्धा ह्या इलेक्शनकडे आपण कशा पद्धतीने बघताय? अं, किती अटीतटीचे होईल?
मला माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर प्रचंड विश्वास आहे. माझे कार्यकर्ते जरी एका काही समोरून किती आव्हानं आली किंवा काही आलं तरी ती पेलवून लावण्याच्या ताकदीच्या हा इथला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि माझी सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत माझी नाळ जुळलेली आहे. त्यामुळे मला त्या दृष्टीने सगळ्यांचा सपोर्ट निश्चित राहील.
ओके, धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.